जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था चेअरमनपदी डॉक्टर शत्रुघ्नसिंह माने, सुरेश कुंभार नवे व्हाईस चेअरमन. सोलापूर जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1 या संस्थेच्या चेअरमनपदी डॉक्टर शत्रुघ्नसिंह माने यांची तर सुरेश कुंभार यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली आहे. संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर नूतन संचालकांची बैठक निवडणूक निर्णय अधिकारी आबासाहेब गावडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी मार्गदर्शक पंडित भोसले, मावळते चेअरमन ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज, पॅनल प्रमुख दयानंद परिचारक, श्रीशैल देशमुख, भरतकुमार कदम आदी उपस्थित होते. निवडीनंतर आबासाहेब गावडे यांच्या हस्ते फेटा, पुष्पहार, रोप देऊन नव्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. पुढील कालावधीत सभासदाभिमुख आणि अधिक पारदर्शकतेचा कारभार करून गृहनिर्माण प्रकल्प करण्याचा मानस डॉक्टर माने आणि कुंभार यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी संचालक विष्णू पाटील, शहाजहान तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, विशाल घोगरे, तजमुल मुतवल्ली, गजानन मारडकर, शिवानंद ममाणे, किरण लालबोंद्रे, विकास शिंदे, चेतन वाघमारे, शिवाजी राठोड, विजयसिंह घेरडे, मृणालिनी शिंदे, श्वेतांबरी राऊत आदी उपस्थित होते. बैठक यशस्वीतेसाठी सचिव दत्तात्रय देशपांडे, अशोक पवार, सुभाष काळे, विनोद कदम, जगदेवी अजनाळकर आदींनी परिश्रम घेतले. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा.
आमचा पत्ता: श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9421044321, 7020457143. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.